अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. सज्जन हो, आज अठ्ठावीस जून. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, भाग दोन. मोठी माणसे मोठेपणाला किंमत देत नाहीत. जो चांगले कार्य करतो त्याला कामातून आपोआप मोठेपणा मिळत असतो. हे काही जणांना पाहवत नाही. मग प्रभू रामचंद्रांना वनवास येतो, स्वातंत्र्यवीर सावरकरांना काळ्या पाण्याची शिक्षा होते, महात्मा गांधींना गोळ्या घातल्या जातात. स्वतः चांगले कार्य करायचे नाही, दुसऱ्याने चांगले केलेले कार्य पाहावयाचे नाही, ही एक समाजामध्ये वृत्ती आहे. त्यांना चांगल्या लोकांना वाईट ठरवण्यामध्ये धन्यता वाटते, परंतु तो ईश्वर डोळे झाकून राहत नाही. तुकाराम महाराज, रामेश्वर भट्ट, ज्ञानेश्वर महाराज, विसोबा चाटी, राम रावण, कृष्ण कंस अशी काही उदाहरणे आहेत. शिबी राजाचे उदाहरण उदाहरण या बाबतीमध्ये फार शिखरावरचे उदाहरण आहे. शिबी राजा दानशूर होता, तसाच तो न्यायी होता. त्याची ख्याती एवढी पसरली एवढी पसरली की तो आपल्या देशात प्रसिद्ध झालाच, पण स्वर्गातल्या इंद्राला सुद्धा प्रश्न पडला की हा जर असाच मोठा होत गेला तर एक दिवस तो माझे पद हिसकावून घेईल, म्हणून याचे पुण्य हरण करायचे, याची शक्ती हरण करावी व सत्व हरण करावे. त्या दृष्टीने स्वतः व त्याचा सहकारी अग्नी यांनी ससाणा व कबुतराचे रूप घेतले. ससाणा कबुतराच्या मागे लागला. ससाणा म्हणजे इंद्र व कबूतर म्हणजे अग्नी. अग्निरूपी कबूतर आपला प्राण वाचवून कसे तरी येऊन शिबी राजाच्या मांडीवर पडले. जखमी अवस्थेतल्या कबुतराला बघितल्यानंतर राजा शिबी त्याला कुरवाळत आहे ना आहे तोच पाठीमागून इंद्ररूपी ससाना आलाच. तो शिबीला म्हणतो, माझे खाद्य मला दे.
राजा, ती माझी शिकार आहे, मी भुकेलेला आहे. राजा शिबी म्हणतो, मी त्याला अभय दिले आहे. यावर ससाना म्हणतो, मग माझ्याबद्दल काय न्याय करणार आहेस? तेव्हा राजा शिबी म्हणतो, तुला याच्या वजना एवढे मांस देतो. यावर ससानाने एक अट घातली. तो म्हणतो, राजा, तुझ्या शरीराचे मांस काढून याच्या वजना एवढे तुझे मांस मला दिले तरच मी त्याचा स्वीकार करेन. कोणतेही व्रत चालवायचे म्हणजे असी धारा व्रत असते, ते सोपे नसते. राजाने क्षणाचाही विलंब न करता या गोष्टीला होकार दिला. एका तराजूमध्ये कबुतराला बसवले व दुसऱ्या तागड्यामध्ये आपल्या शरीराचे मांस कापून तो स्वतः टाकू लागला. पण काही केल्या कबुतराचे पारडे खाली होत नव्हते. हा काहीतरी वेगळा प्रकार आहे ही गोष्ट एव्हाना शिबी राजांना समजलेली होती. शेवटी स्वतः शिबी राजा पारड्यात जाऊन बसला. त्यावेळी कबुतराचे पारडे उचलले. मग मात्र इंद्र आणि अग्नी यांचा नाईलाज झाला. शिबी राजाचे मोठेपण त्यांना माहीत झाले. त्याने आता वेश पालटला. इंद्र आणि अग्नी समोर प्रकट झाल्यानंतर राजा सर्व भावनेने त्यांना शरण गेले. राजाचे शरीर पूर्ववत झाले. पण मोठ्या माणसाचे विचार व त्यांचे कार्यकर्तृत्व इंद्रापेक्षा मोठे आणि अग्नीपेक्षा तेजस्वी असते यात संशय नाही. त्यासाठी ते स्वतःचा देह सुद्धा अर्पण करू शकतात. त्यांना मृत्यूची भीती नसते. त्यांनी मृत्यूला जिंकलेले असते. भवाची माकडे त्यांना भीती दाखवत नाहीत. काळ त्यांच्यावर काही कार्यवाही करू शकत नाही. ते जरी देहाने मरण पावले तरी आपल्या कार्यकर्तृत्वाने जनाजनात आणि जनाजनांच्या मनामनात अधिराज्य करीत असतात. या शिबिराजाच्या कार्यकाळाला हजारो वर्षे झाले असतील, मात्र आजही आपण त्याचे गुणगान गातो. यांच्या स्मरणाने आपली पुण्याई वाढेल असे त्यांचे कार्य असते. आगरकरांनी सुद्धा समाजसेवेचे व्रत घेतले होते, पण ते जिवंत असताना समाजाने त्यांची प्रेत यात्रा काढ काढलेली होती. चणे खावे लोखंडाचे मग ब्रह्मपदी नाचे, मोठे पण ही सुळावरची पोळी आहे. जो कोणत्याही चांगल्या गोष्टीने वेडा झालेला आहे त्याला ही सुळावरची पोळी खावीच लागते, त्याशिवाय त्याचे कार्य संपूर्ण होत नाही. छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या आमच्यासारखे दोन पाय दोन हात असणारे, मात्र स्वराज्य संस्थापनेचे व स्वराज्य निर्माण करायचे करण्याचे स्वप्न हातात घेतले आणि त्यासाठी त्यांनी तलवार आणि त्या तलवारीच्या अनुषंगाने येणारी सुखदुःखे चळवळीचे सामर्थ्य केले खरे, मात्र अधिष्ठान भगवंताचे ठेवले. आपण या भागापर्यंत ज्या ज्या थोर पुरुषांचा उच्चार केलेला आहे ते थोर पुरुष चळवळीचे सामर्थ्याने सामर्थ्याची चळवळ करीत होते, मात्र अधिष्ठान भगवंताचे ठेवले होते. ते सर्वजण म्हणतील भगवंताच्या कृपेने आम्हाला यश मिळाले व आम्ही मोठे झालो. आपण नक्की काय विचार करावा? तो भगवंत सर्वच करणारा आहे, त्याला सर्व भावे शरण जाणे एवढेच आपण करू शकतो.
सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे, एवढेच आपण करू शकतो. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.